राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
उद्यान स्वच्छता व्हावी, डिजिटल फलकचे दुष्परिणाम, सुका ओला कचऱ्याचे नियोजन व कचऱ्याची विल्हेवाट दररोज व्हावी, विविध ठिकाणच्या अतिक्रमण बाबतचे सविस्तर माहितीचे निवेदन आप नवी मुंबई उपाध्यक्ष देवराम सूर्यवंशी, आप नवी मुंबई उपाध्यक्ष प्रीती शिंदेकर यांनी ऐरोली महानगरपालिका जी विभाग येथे महापालिकेच्या प्रशासक अधिकाऱ्यांना निवेदन देऊन मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी निवेदनातील बाबींची दखल घेण्याबाबत विनंती करण्यात आली आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, ऐरोली, नवी मुंबई.
समस्यांबाबत काही निवेदनं आपण सादर केली. काय आपली मागणी आहे आणि कशा प्रकारच्या निवेदनामध्ये आपण मागणी केली आहे?
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी, नवी मुंबई. ऐरोलीमध्ये आहे काय नवी मुंबईमध्ये गेल्या चार वर्षापासून निवडणुका नाही, त्यामुळे संबंधित विभागामध्ये नगरसेवक नसल्याने जे पूर्वी चार वर्षापासून नगरसेवक आहेत ते कोणत्याही स्वच्छतेच्या बाबतीमध्ये लक्ष देत नाहीत, स्वास्थ्यामध्ये लक्ष देत नाहीत, शिक्षणाबाबतीत लक्ष देत नाहीत आणि उद्यान जे दोन वर्षापासून पूर्ण झालेले आहेत ते असेच अस्वच्छतेच्या घाणीमध्ये राहून त्या स्थितीमध्येच बरेच पक्षाचे नेते, उपाध्यक्ष, शहर अध्यक्ष, शहर शहर प्रमुख वगैरे हे असेच आपले नित्यक्रम करत असतात, पण त्याकडे कोणाचे लक्ष नाही किंवा कोणी वाचा फोडत नाही. आता आज मी आम आदमी पार्टीतर्फे या संत सुफी सय्यद उद्यानच्या संदर्भात मी आज निवेदन दिलेलं आहे, परंतु संबंधित वार्ड अधिकारी, सहाय्यक आयुक्त हे यांच्याकडे दोन चार्ज असल्यामुळे ते मिळून येत नाही. त्यामुळे आम्ही प्रभारी अधिकारी यांच्याकडे आम्ही ते आमचे निवेदन साप सोपवलेले आहे. त्याचप्रमाणे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये काही निवेदन होते, हे निवेदन आम्ही राजेंद्र इंगळे म्हणून स्वच्छ अधिकारी यांच्याकडे सोपवलेले आहे. आज नगरपालिकेने स्वच्छतेसाठी जे सुका का सुका आणि ओला क ओला कचरा बाबत जी व्यवस्था ठिकठिकाणी केलेली आहे ती वेळोवेळी त्याची स्वच्छता होतच नाही. कचरा त्या ठिकाणी पडून असतो, पंधरा पंधरा दिवस पडून असतो. मग हे कशासाठी, हे अशा प्रकारचं स्वच्छता कशासाठी? आणि आज नवी मुंबई हे भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं शहर आहे स्वच्छतेसाठी, आणि त्या बाबतीमध्ये आपल्या गालबोट लागू लागू नये म्हणून आज माझी विनंती आहे नगरपालिकेला की आपण वेळोवेळी स्वच्छता केली पाहिजे, अशी माझी विनंती आहे. त्याचप्रमाणे मला दुसरं एक सांगायचं आहे की सेक्टर आठमध्ये एक डिजिटल प्रकारचं बोर्ड हा रात्री प्रकाशित केला जातो, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकाला एवढा त्रास होतो की ते हळू गाडी घेतात आणि एखाद्या वेळा दुर्घटनाही होण्याची शक्यता आहे. पण अशा परिस्थितीमध्ये नगरपालिका लक्ष का देत नाही आणि संबंधित वा वाहतूक निरीक्षक जे असतात ते पण का लक्ष देत नाहीत? अशा प्रकारे हे हा जो चाललेला आहे मनमानी पद्धतीचा कारभार या नेत्यांचा तो थांबला पाहिजे. म्हणून आम्ही आता यापुढे कुठलंही गैरकृत्य किंवा बेकायदेशीर होत असेल त्यासाठी आम्ही वाचा फोडणार आणि प्रशासनाला याबाबत जाब विचारणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम आदमी पार्टी कशा प्रकारे भविष्यात निवडणुकांकडं जनतेचं लक्ष वेधणार आहे आणि नवी मुंबईतील समस्यांकडे आपण कशा दृष्टीने पाहता?
अ, नमस्कार नवी मुंबईकरांनो, आम आदमी पार्टी अ, दिल्लीमध्ये आता इलेक्शन आहे, जोरदार तयारी चालू आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की राजकारणाला एक नवीन दिशा दाखवण्यासाठी आम आदमी पार्टीचा जन्म झाला आहे. तो जन आंदोलनापासून झालेला आहे. जन जनतेने हा आम आदमी पार्टीची निर्मिती केली आहे, जन्म घेतलेला आहे आणि लोकांच्या हितासाठी हे कार्य दिल्लीमध्ये हे पूर्ण देशाभर हे लागू केले आहे. जे शिक्षणात क्रांती केली, आरोग्यात क्रांती केली, पाणी, बुजुर्गांना तीर्थयात्रा आणि वीस दोनशे दोन वीस लिटर पाण्याची प्रत्येक नागरिकांना दिल्ली सरकारने दिली आहे. त्याचप्रकारे नवी नवी मुंबईमध्ये जे महानगरपालिकामध्ये येतं वी वीस लिटर पाणी ते आम आदमी पार्टी देऊ शकते, स्वच्छता ठेवू शकते. आज देवराम सूर्यवंशी आम आदमी पार्टीचे उपाध्यक्ष यांनी उद्यानविषयी स्वच्छता, जी स्वच्छता द देशाभरात नवी मुंबई तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि आम्हाला आज या उद्यानचं सेक्टर सातच्या एक उद्यानचं आम्हाला तिथे स्वच्छता नाही आहे, ओला सुका कचरा हा उचलला जात नाही बरेच वेळ. आणि ह्या नवी मुंबई आम्ही न ऐरोलीच्या सेक्टर आठचा जो ॲपल हॉस्पिटल आहे तिथे जो एक डिजिटल लाइटिंगची लावलेला, त्यामुळे लोकांच्या डोळ्यावर असा जोरदार प्रकाश पडतो आणि दुर्घटना होण्याची आहे. हे आधी म्हणजे अतिक्रम केलेल्या जागेंवर मनमानी करतात राजकीय पक्ष. कारण की काय आहे, इथे न चार वर्षापासून नगरसेवक नाही आणि माजी नगरसेवक ते स्वतःला अजूनही नगरसेवक समजतात आणि कुठले तरी अधिकारी तरी हे त्यांच्या खिशात असले असावे. कारण की आम्ही चार वर्षातून लक्ष ठेवा, काही डॉक्टर कैलास शिंदे आयुक्त साहेब आम आदमी पार्टीने किती प-, पत्र निवेदन चार वर्षात दिलेलं आहे आम आदमी पार्टी, एकाही पत्र निवेदनाचं तुम्ही ते पाऊल उचलले का? त्या अगोदर पण जे अधिकारी अभिजित बांगार सर होते, त्यानंतर बरेचसे आयुक्त साहेब येऊन गेलेले आहे. मला त्या सर्व आयुक्त साहेबांना आम्ही आम आदमी पार्टीचे बरेच मुद्दे दिले आहे, ऐरोलीचे दिले आहे, कोपरखैरण्याचे दिलेले आहे, दिघ्याचे दिले आहे, तुर्भेचे दिलेले आहे. असे किती मुद्दे असेल की आम आदमी पार्टीचे पत्रनिवेदन हा कचऱ्याच्या डब्यात तर नाही गेलाय. पण आम्ही जेव्हा इलेक्शन येईल, नवी मुंबईकरांना सांगतो, जेव्हा महानगरपालिका इलेक्शन ही आम आदमी पार्टी उभरून आपले उमेदवार उभे करणार आहे आणि त्यावेळेस या नवी मुंबईमध्ये जितके मुद्दे उचलले त्या मुद्द्यांमध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी काम केले की नाही ते, कारण की इथे नगरसेवकांचे काम होतात आहे का, नगर न, पाली, पालिका ह्या नागरिकांचे काम बघताय का? आम आदमी पार्टी फक्त नागरिकांच्या समस्यावर जाणवत आहे. नागरिकांना जे आम, आम आदमी पार्टीपर्यंत मुद्दे आले तेच मुद्दे आम्ही घेतलेले आहे. बरेचदा गटार लाईनचे घेतलेले आहे, कचऱ्याचा घेतलाय, शिक्षणाचा घेतलाय, राजमाता जिजाऊ माता उद्यानचा, राजमाता दवाखाना घेतलाय की तिथे नागरिकांना कोणत्या सुविधा पाहिजे ना, हे सुद्धा मोठं आम्ही साक्ष हस्ताक्षर म्हणजे सिग्नेचर कॅम्पेनिंग घेतलं होतं. त्या सिग्नेचर कॅम्पिंगमध्ये बरेचसे तिथे की राजमाता हॉस्पिटलमध्ये काय काय आम्हाला तिथे सुविधा लोकांना पाहिजे नाही, त्या सुविधा झाल्या आहे का? नवी मुंबईकरांनो, की दिल्लीमध्ये ज्या सुविधा मिळतात त्या महानगरपालिकेच्या अंडरमध्ये ज्या सुविधा मिळू शकतात, जर तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक सच्चा इमानदार नवीन चेहरे ह्या नगरसेवका म्हणून निवडून दिलं आणि ज्यांना व्यक्तींना नवी मुंबईकर व्यक्तींना वाटत आहे की मी प्रामाणिक आहे आणि दिल्लीमध्ये राजकारण जसं बदललं पूर्ण देशाचं आणि मी माझ्या प्रामाणिक आणि एज्युकेटेड व्यक्तीचा आणि सच्चा इमानदार आहे आणि हे महानगरपालिकेच्या अंडरमध्ये काम व्हायला पाहिजे होतं, ते व्हायला पाहिजे असं ज्या व्यक्तींना वाटत असेल तर नक्कीच नवी मुंबई आम आदमी पार्टीला जॉईन व्हा आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्या एरियाचं हे दिल्ली सरकारसारखं मॉडेल करू शकतो. प्रामाणिक प्रमाणे नगरसेवक आले. आजकालच्या सगळ्या नगरसेवकांनी आपले खिसे भरलेले आहे. तुम्ही तुमच्या वॉर्डमध्ये बघा, एका वॉ एका वॉर्डात नगरसेवकाची शाळा सुद्धा आहे, त्याची जागा सुद्धा आहे आणि त्यांनी दहा वर्षात ना पाच वर्षात तुमच्या महा महानगरपालिकेच्या करमधून किती वसुलीने आपला किती भ्रष्टाचार केलेला हे पहिले तुम्ही ओळखा आणि एका नवीन व्यक्तीला निवडून द्या. येणाऱ्या महानगरपालिका आम आदमी पार्टी तयारीच करत आहे, फक्त इथल्या स्थानिक लोकांची आम्हाला साथ हवी आहे. धन्यवाद.